दलित महासंघाचे उत्तम मोहिते वयवर शेकेचाळीस राहणार गारपीर चौक सांगली यांचा सांगलीत मंगळवारी रात्री उशिरा गुप्तीनं भोसकून निर्गुणपणे खून झाला यावेळी जमावाणं केलेल्या मारहाणीत हल्लेखोर देखील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते त्यांचा मंगळवारी वाढदिवस होता वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या गारपीर चौकातील घराजवळ स्टेज उभारण्यात आले होते उत्तम मोहिते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्टेजवर असताना त्या ठिकाणी आलेल्या हल्लेखोरांसोबत त्यांचा वाद झाला या वादातून दोघांत झटापट झाली दोघांनी एकमेकांवर हल्ला केला यावेळी संबंधित व्यक्तींना उत्तम मोहिते यांच्या छातीवर आणि पोटात घुट्टीनं वार केल्यानं ते रक्ताच्या धुळ्यात कोसळले या घटनेनंतर मोहिते यांना उपचारासाठी तातडीनं सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु उपचारादरम्यान त्यांचा रात्री उशीरा मृत्यू झाला यामुळे सांगली शासकीय रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती त्यामुळे परिसरात वातावरण निर्माण झाले गर्दी झाल्यावर झाला हल्ला उत्तम मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस होता यासाठी गारफीर चौकामध्ये ते होते त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची व त्यांच्या हितचिंतकांची मोठी गर्दी जमली होती गर्दी कमी झाल्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला